नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरामध्ये आज आपल्याला बनवायचं आहे डाळिंबचं ज्यूस. आज नवमी आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. चला तर आपण आज डाळिंबचा ज्यूस बनवूया. सगळ्यात अगोदर मी डाळिंबला सोलून घेतलेला आहे. याला मी एका पातेल्यामध्ये घेणार आहे. याला अगोदर मी स्वच्छ पाण्यानं धुवून घेणार आहे. धुवून झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये पिण्याचं पाणी टाकणार आहे आणि याला ब्लेंडरनी ब्लेंड करून घ्यायचे. ब्लेंड करून झाल्यानंतर आपल्याला एका चाळणीनं गाळून घ्यायचे आपल्याला. याला चमच्याच्या सहाय्याने याचं सगळं पण बीज वगैरे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता जे व्हाईट व्हाईट होते ते ब्लेंड झाले नाही आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला आवडीप्रमाणे साखर ॲड करू शकता किंवा Chhat masala टाकू शकता तुम्ही. थोडासा Chhat masala आणि एक चमच साखर टाकलेला आहे. याला छान प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं. आपला ज्यूस तयार आहे. चला तर आता मी भगवंतांना भोग दाखवणार आहे. चला मग आता आपण त्यानंतर मी माझ्यासाठी घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा.
The neon signs light up the night.
पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत. तोपर्यंत आनंदाने राहा, स्वयंपाक करा आणि हसत राहा.
Electric hearts in a city so bright.
धन्यवाद मंडळी.
We're chasing dreams through pixel streams, dancing shadows.